मटण आहे, संपूर्ण अख्खं बोकड इथं शिजवलं जातं त्या पद्धतीने. भाकरी जसे की आपण आपल्या
हॉटेल अशोकाची ही आपली मटण थाळी आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं फूड भ्रमंतीच्या विशेष भागामध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत बीड शहरामध्ये. बीड शहरामध्ये जे की हॉटेल अशोका आहे, हॉटेल अशोका पाठक मंगल कार्यालयाच्या समोरच हे हॉटेल आहे. तर सध्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर पाहिलं, हॉटेल व्यवसायामध्ये एकदम असं ढवारा जेवण थाळी, कंदुरी मटण थाळी हा ट्रेंड आलेला आहे आणि तसाच ट्रेंड आपल्या बीड जिल्ह्यामध्ये पण पाहायला मिळतोय. तर आपण सध्या बीड शहरापासून अवघ्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती चराटा फाट्यापासून जवळच हॉटेल अशोकाला आज आलेला आहोत. इथं आपल्याला प्युअर बोकडाचं असं फ्रेशमध्ये मटण खायला भेटणार आहे, मटण पाहायला भेटणार आहे. तर पाहूया या मटणाची टेस्ट कशी आहे, काय आहे. पाठीमागे तुम्हाला हॉटेल दिसतंय, हॉटेल अशोका. तर इथं प्युअर बोकडाचं एकदम फ्रेशमध्ये मटण तुम्हाला शिजताना दिसत आहे. आपण पाहूया, तुम्ही या इकडे, तुम्हाला दाखवतो. इकडे जर जसं आपल्या आपण पाहतो कार्यक्रमामध्ये काही मसुबाच्या कंदुऱ्या असतात किंवा काही कार्यक्रम असतात, जागरण गोंधळ असतात, तशाच पद्धतीने इथं जर पाहिलं, इथं तुम्हाला बोकडाची दावण दिसते. दावण दाखवा एकदा. बोकडाची दावण दिसते आणि त्या साईडला तिथं दारामध्ये एकदम हॉटेलच्या बाहेर तुम्ही आल्याच्या नंतर तुम्हाला कुठलं किचन वगैरे नाही, ओपन किचन मध्ये इथं मटण शिजताना तुम्हाला दिसत आहे. थोड्याच वेळामध्ये इथं भाजीची पण तयारी तुम्ही इथं पाहू शकता. घरच्या मसाल्यामध्ये इथं हे बोकडाचं मटण शिजवलं जातं. एकदम जबरदस्त असं हे मटणाची चव असणार आहे. आपण पाहणार आहोत कशा पद्धतीने हॉटेल अशोकाला मटण, कंदुरी मटण बनवलं जातं. तर त्यांच्या मटणाची सध्या प्रोसेस चालू आहे. इथं उकडचं भांडं तुम्हाला दिसतंय की उकड त्यांची पूर्णपणे झालेली आहे आणि आता भाजीची तयारी आहे. आणि माझ्या ह्या बॅक साईडला तुम्ही जर पाहिलं तर अजून हॉटेलची जी भाजी आहे ती झालेली नाही. तुम्ही इथं जर बाहेर पार्किंग मध्ये बघितलं तर गाड्या आहेत.
सध्या वेटिंगवर लोक आहेत जेवणासाठी, मटण शिजायच्या आधी लोक हजर आहेत. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आज रविवार आहे. तुम्हाला चमचमीत खायचंय, झणझणीत खायचंय, मटणाची आवड आहे, नॉनव्हेज खायचं जर असेल तर हॉटेल अशोकाला तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. आपण पाहूया त्यांचं मटण कसं शिजवलं जातं, त्यांच्या थाळीच्या किमती कशा आहेत, काय आहेत. तर चला सविस्तर माहिती पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की इथं जी कंदुरी मटणाची जी भाजी आहे, जसं की बोकडाचं मटण शिजवलं जातं, आपण बघितलं यात्रामध्ये किंवा आपल्या घरी एखादा कार्यक्रम असला, तशाच पद्धतीने या हॉटेल अशोकावरती सध्या भाजी बनत आहे.
कवटे घ्यायचं, कवटे हातात.
आपण लाईव्ह पाहत आहोत की भाजी कशी बनते. काय सांगता मामा, काय आता कशी भाजीची प्रोसेस कशी आहे?
हे पहिले कांदा टाकायला.
हा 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 तर सुरुवातीला कांदा टाकून घ्यायचा.
हा.
बर.
कांदा लाल झाला ना, पुन्हा अद्रक लसूणची पेस्ट येणार.
हा हा बर. आणि तुम्ही सध्या जे इथं मला दिसतंय की बरेचसे मसाले आहेत, तर ह्या मसाल्याची प्रोसेस तुमची सगळी घरगुतीच आहे?
सगळे घरगुती, बाहेरचा एक बी मसाला नाही.
एक बी मसाला नाही.
नाही नाही.
बर. तर आता ही तुम्ही जी भाजी बनवायला, तर ही किती समजा किती मटण आहे, किती मटणाची भाजी आहे, किती किलो किंवा किती बकरे आहेत?
हा, हे एक बोकडाची भाजी आहे.
बर. तर मी
हे कम से कम 15 किलोचे मटन आहे, मटन आहे.
15 किलो, 15 किलो मटण.
हा,
बर. तर आता तुम्ही ही जी भाजी बनवणार आहे, पलीकडं मटण उकडलेलं सूप दिसतंय, त्या सूपमध्येच भाजी बनवणार.
सूप आहे. हा, सूप मध्येच भाजी बनणार.
बर.
पेस्ट टाकायला.
अद्रक लसण पेस्ट ही आता फ्रेश बनवलेली असते ना?
हा, फ्रेश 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 सकाळी.
सकाळी सगळं बनवता सगळं साहित्य. बर. आता ह्याच्यानंतर काय टाकणार?
त्याच्यानंतर आता हे खोबरा पावडर आहे.
खोबरा पावडर. पहा मित्रांनो, आपण लाईव्ह पाहतोय हॉटेल अशोकाच्या बाहेरून की कशी कंदुरी मटणाची भाजी बनवली जाते. या दिवशी आपण बरेचसे व्हिडिओ बघितले की डायरेक्ट भाजी बनवलेली किंवा डायरेक्ट आपण उकडचे व्हिडिओ पाहिले होते. इथं आपण लाईव्ह पाहतोय की कशा पद्धतीने कंदुरी मटणाची भाजी बनवली जाते.
आता हे तीळ, खोबरं, काजू, खसखस, मगज हे सगळं मिक्स केलेलं.
हा हा एकत्रित मिश्रण सगळ्याचं.
हा, सगळ्याच मिश्रण केलेलं आहे.
बर.
गावरान, ते बी ओरिजिनल.
एकदम गावरान.
हा, भुसकट काहीच नाही.
पहा मित्रांनो की आपले घरचे जे तीळ असतात, हावरी, काजू, हे जर सगळ्याचं मिश्रण करून या कंदुरी मटणामध्ये याचा वापर केला जातो. अजून पहा काय काय टाकलं जातं, कशा पद्धतीने ही भाजी बनवली जाते. एकदम काही हॉटेलमध्ये जर आपण गेलो, त्यांची सिक्रेट भाजी असती, ते तुम्हाला कुठं पाहायला भेटणार नाही.
हलवा चालतो.
अशी भाजी आपल्याला हॉटेल अशोकावरती पाहायला भेटते. काय ते येसूर.
हा, येसूर आहे.
येसूर म्हणजे कशाचं बनवलं असं?
बाजरीचा बनवलेला, बाजरीचा, बाजरी, हरभरा, तांदूळ, अक्का धन्या.
बाजरी. हा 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 बर. कधी कधी तिकडे दाखव, ह्यांना दाखव, काय अडचण नाही.
पहा मित्रांनो, आता भाजी बनवायला सुरू आहे. भाजी चा जो वास आहे, जो सुगंध आहे, हे वापा वाट तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणजे फक्त दिसतोय.
हा पण गावरान सूर आहे.
गावरान येसूर, त्यामध्ये काय वापर आहे?
गावरान गावरान हा, ह्याच्यामध्ये पण तेवढंच मटेरियल येतं.
त्यामध्ये काय?
खडे मसाले, तेज पान आहे.
बर, म्हणजे मसाल्याचा बनवला जातो, जे काही कच्चा मसाला असतो
हो, कच्चा मसाला असतो त्याचा.
जे आपण घरी यूज करतो
घरी आपण यूज करतो ना ढवाऱ्याला तोच.
हा. बर बर. पहा मित्रांनो, कशी भाजीला रंगत आलेली तुम्हाला दिसते. आता सगळ्या जे म्हणजे गोष्टी आहेत.
आता एक कोथिंबीर पुदिना आहे, त्यात पण टाकलेला आहे, त्यात पण टाकतो.
हा, बर बर. आताच वास सुटलाय मित्रांनो. आणि अजून भाजी बनवायची, भाजी ज्यावेळेस होईल त्यावेळेस त्याची रंगत वेगळी असणार आहे, ती आपण कंटिन्यू पाहणार आहोत. आता हे जे मसाले आहेत, काय काय मसाले ते आता?
हे काळा मसाला घरी बनवलेला आहे.
हा हा
हा सुहाना नांबरी, ही लाल चटणी घरी बनवलेली, हे धने पावडर समजा रेडीमेड.
हा हा, बर बर. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व मटेरियल या कंदुरी मटणामध्ये टाकलं जातं आणि अशा पद्धतीने ही भाजी बनवली जाते. आपण ह्यांची भाजी कशी बनवली जाते, कशा पद्धतीने बनवली जाते, संपूर्ण भाजीची प्रोसेस सध्या पाहत आहोत. तर आपण फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती अशी ज्या हॉटेलची भाजी कशी बनवली जाते कंदुरी मटणाची, ती आपण पाहत आहोत. पहा, ते मटणाचं जे सूप असतं ते सूप यामध्ये वापर केला जातो.
सूप आहे. हो, हे इतकं नाही लागत, लय मोठं लागतं सूप मग.
मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर विशेष म्हणजे इथं जर दिसलं तुम्हाला चुलीवर हे बनवलं जातं. चुलीवर एकदम आपल्या गावठी पद्धतीने, घरगुती पद्धतीने हे मटण शिजवलं जातं. आणि असं मटण तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही हॉटेल अशोकाला या, जे की पाठक मंगल कार्यालयाच्या समोर आहे. बीड पासून अवघ्या 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती नगर रोडवरती.
आता नाही तर हे
तर आपण त्यांची सर्व प्रोसेस सध्या पाहत आहोत. आणि आपण सुरुवातीला पाहिलं बाहेर गाड्यांची गर्दी भरपूर आहे आणि थोड्याच वेळामध्ये यांच्या जेवणाला सुरुवात होणार आहे, ती पण आपण पाहणार आहोत. त्यांच्या थाळीमध्ये काय दिलं जातं, या मटणासोबत किती काय दिलं जातं, ह्याची किंमत काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. एकदम सध्या ह्या भाजीचा जो वास आहे सध्या या परिसरामध्ये घुमत आहे मित्रांनो. आता ह्या भाजीची आपण थोड्या वेळामध्ये पाहणार आहोत, त्याची टेस्ट कशी असणार आहे, काय असणार आहे. जो रस्सा बनवला जातो, सगळ्यात महत्वाचा कंदुरी मटणामध्ये रस्सा असतो, जो की बऱ्याच म्हणजे जे गावाकडचे लोक असतात त्यांना तो आवडत असतो.
आणतो ना. ए राठोड, कस्तुरी मेथीची बरणी तिथं वाक्याच्या बाजूला. नाही नाही नाही, आता काय करायचं?
कशा पद्धतीने हे मटण बनवलं जातं, तर हे अशा पद्धतीने मटण बनवलं जातं मित्रांनो. पहा, इथं जर तुम्ही पाहिलं, जवळून पहा तुम्ही, कशा पद्धतीने ह्याला कट आलेला दिसतोय की अशी थोडंफार साईडने तेल सुटलेलं दिसतंय. तर असं एकदम जबरदस्त असतं हे मटणाचं भाजीची प्रोसेस आपण सध्या पाहत आहोत. तर मित्रांनो, आपण पाहूया ह्यांच्या हॉटेलमधली आसन व्यवस्था कशी आहे, बैठक कशी आहे. हे जर तुम्ही पाहितलं, बाहेर गाड्याची पार्किंग करण्यासाठी भरपूर असा स्पेस आहे. आणि त्या साईडला तुम्ही जर पाहितलं, इकडं पाठीमागं माझ्या पहा तुम्ही की इकडं मटण शिजवलं जातं आणि इकडं पार्किंगला इथं जागा आहे, समोर जागा आहे. आणि इथं आल्याच्या नंतर त्यांची आतमधली बैठक तुम्ही जर बघितली तर एकदम प्रशस्त पद्धतीने इथं आल्याच्या नंतर एकदम तुम्ही फॅमिलीला पण घेऊन येऊ शकता. आणि बीड शहरापासून जवळ असल्यामुळं कुठलीही अडचण नाही, कुठे शोधायची गरज नाही. नगर रोडवरती हॉटेल आहे आणि मस्त एकदम स्वच्छता तुम्ही जर इथं पाहिली तर एकदम जबरदस्त अशी स्वच्छता आहे. त्यांच्या इथं जर कॅबिन जर बघितल्या तुम्ही, एकदम व्यवस्थितपणे बनवलेल्या तुम्हाला दिसत आहेत. आणि पाठीमागच्या साईडला जर तुम्हाला बसून जर जेवणाचा आनंद घ्यायचा असेल, तुमचा जर ग्रुप जर असेल तर त्या ग्रुपमध्ये पण तुम्ही इथं येऊ शकता. बॅक साईडला तुम्ही पहा की माझ्या पाठीमागं इकडे त्यांचं किचन दिसतंय आणि इथं किचन आहे. आणि इकडच्या साईडला तुम्ही जर पाहिलं तर वेटिंग वरती सध्या मटण खाण्यासाठी आलेले ग्राहक तुम्हाला दिसत आहेत. आपण त्यांचं किचन पण पाहूया. इथं त्यांचं किचन आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला आपल्या घरगुती पद्धतीने इथं बाजरीच्या भाकरी बनवताना तुम्हाला दिसत आहेत. इथं पहा की बाजरीच्या भाकरी जसे की आपण आपल्या घरी बनवल्या जातात अशा एकदम गावरान पद्धतीने चुलीवरती तव्यावरती बनवल्या जातात हॉटेल अशोकाला ह्या बाजरीच्या भाकरी. आणि इकडे जर तुम्ही बघितलं, त्यांची सध्या एकदम म्हणजे ग्राहक असल्यामुळं इथं तयारी चालू आहे ग्राहकाची. तुम्ही पहा, तुम्हाला दिसतंय की मटन थाळी. पहा मित्रांनो, इथं त्यांची मटन थाळी जी की 250 रुपये त्याची किंमत आहे. जसं की आपण पाहतो की कंदुरीमध्ये मटन असं तशाच पद्धतीने इथं मटन आहे. संपूर्ण अख्खं बोकड इथं शिजवलं जातं. त्या पद्धतीने कुठलाही कुणाला म्हणजे असा अलग पीस दिला जात नाही. जसं मटन भेटन तशा पद्धतीने इथं या हॉटेलवरती मटन दिलं जातं. इथं जर तुम्ही बघितलं, तुम्हाला वाफा निघताना दिसतात. एकदम फ्रेश ताजं मटन सध्या शिजवलेलं आहे. आणि इकडं त्यांचं आचारी इथं तुम्ही पहा, इथं राईस वगैरे इथं बनवला जातो. संपूर्ण किचन मध्ये त्यांच्या एकदम स्वच्छता आहे. तुम्ही इथं जर बघितलं, कुठेही तुम्हाला कसल्याही प्रकारची घाण दिसत नाही. आपण बऱ्याचशा हॉटेलवरही जातो, तिथं किचन मध्ये बहुतेक एंट्री नसते. इथं तुम्ही आलात तर इथं पाहू शकता की तुम्हाला इथं स्वच्छता कशा पद्धतीने इथं दिसतेय. आणि इथं त्यांची सकाळची धावपळ सुरू आहे. रविवारचा दिवस असल्यामुळं ह्या मटण थाळी तुम्ही पहा, आपण पाहितलं सुरुवातीला बाहेर ग्राहकाची गर्दी होती, त्यांच्यासाठी ही मटण थाळी सजवलेली आहे. आपण पाहूया त्या ग्राहकांना पण विचारून की इथली मटणाची टेस्ट कशी आहे, काय आहे. तिकडं जे ग्राहक बसलेले आहेत खाण्यासाठी तर त्यांना आपण विचारूया. तर इथं जर तुम्ही जर पाहितलं तर इथं टेबल लागलेला आहे. आजचा रविवारचा दिवस असल्यामुळं मित्र कंपनी इथलं जे ढवारा मटण आहे, जे की कंदुरी मटण खाण्यासाठी इथं आलेले काही ग्राहक आहेत, इथं काही खवय्ये आहेत, त्यांना आपण विचारूया इथल्या मटणाची क्वालिटी कशी आहे, काय आहे. इथं एक व्हेजिटेरियन पण ताट दिसतंय, जसे की आपले मित्र कंपनीमध्ये एखादा व्हेज खाणारा असतो. इथं जर तुम्ही बघितलं तर शेवगा भाजी तुम्हाला दिसते आणि बाकीचे जर पाहितले तर सर्व तर इथं काही ग्राहक आहेत जेवताना इथं पाहताय आपण, आपल्याला दिसतंय व्हिडिओमध्ये, तर त्यांना विचारूया या हॉटेलची क्वालिटी कशी आहे. काय सांगतात सर, कुठून आलात?
आम्ही चराटा या गावाहून आलो.
बर, काय नाव आपलं?
चंद्रकांत तांदळे.
बर.
आम्ही सारी कंपनी एका जागेवर बसलो होतो चहाच्या हॉटेलमध्ये.
हा हा
ते म्हणले इथं खूप छान जेवण भेटतंय, सुंदर असं. अशोका हॉटेल बीड.
हा हा
चराटापाटा. मग आम्ही आलो तर 250 रुपयात फुल जेवण. खूप सुंदर अशी भाकरीची क्वालिटी, खूप सुंदर अशी भाजीची क्वालिटी आणि क्वांटिटी खूप छान आहे.
हम्म, हम्म. हा हा
जी मटणाची क्वांटिटी ती खूप सुंदर आहे आणि छान आहे. त्याच्यामुळं आम्ही फर्स्ट वेळा आलो. आमच्यातले काही मंडळी येऊन गेलती आणि रविवारचा दिवस पाहून आम्ही सर्व मित्र कंपनी एका जागेवर येऊन इथं जेवायला आलो.
हम्म, हम्म.
सुंदर.
आता आपण पाहतो बाहेरच्या हॉटेलमध्ये की जे रस्सा असतो, म्हणजे रस्सा मेन असतो मटणाच्या भाजीचा.
हो.
मटण तर कुठं तीच उकड असते, पण जो रस्सा आहे, रस्स्याची क्वालिटी कशी, काय सांगता?
खूप सुंदर
रस्सा दाखवा एकदा, कसा आहे रस्सा?
रस्सा बी एकदम छान आहे.
बर.
एकदम घरगुती, जो की गावाकडे पहिले पूर्वी पितळाच्या भांड्यामध्ये चुलीवरती जसं मटण शिजून देत, जे कंदुरी टाईप, ती सेम ही कंदुरी तसंच आहे.
हा हा म्हणजे जे की आपल्या कार्यक्रमात कंदुरी मटण असतं तशाच पद्धतीने.
हो, गोंधळ वगैरे कंदुरी कार्यक्रम सेम त्याच टाईप मटण आहे आणि सेम त्याच टाईप रशाची क्वालिटी आहे.
बर, तर एखाद्याला नॉनव्हेज खायचंय त्यांना काय सांगता बरं, हॉटेल खरंच चांगलं आहे का बरं येण्यासाठी?
हो, एकदम सुंदर आहे. आणि ह्या हॉटेलवर आवर्जून उपस्थिती लावून जे नॉनव्हेज खाणारे आहेत खास त्यांच्यासाठी खूप सुंदर जेवण असं आहे.
बर, तर इथं तुम्ही जर पाहिलं, ह्यांची मित्र कंपनी रविवारचा दिवस असल्यामुळे मस्त मटणावर ताव मारताना तुम्हाला दिसत आहे. तुम्ही जर नॉनव्हेज प्रेमी असताना आणि बीड शहराजवळ जर असताना नक्कीच तुम्ही आता ऐकलं की जे ग्राहक आहेत त्यांच्या तोंडून आपण आता ऐकतोय इथली मटणाची क्वालिटी कशी आहे. पूर्ण टेबल जर तुम्ही पाहितला, पूर्ण टेबलवरती वरून थोडंफार ऊन आहे आणि थोडं शिराळ पडलंय, त्या हिशोबाने सर्व कंपनी अशी मस्त मोकळ्या हवेमध्ये पद्धतशीरपणे गावठी पद्धतीने त्यांचं जेवण सुरू आहे. आणि इथं जर तुम्ही पाहितलं, तुम्हाला दिसतंय की त्यांचं सध्या जेवण म्हणजे उरकत आलेलं आहे, बराच वेळ झालाय. ही कंपनी जेवणावर ताव मारत आहे. नक्कीच तुम्ही या हॉटेल अशोकाला व्हिजिट करा असं खवय्ये सांगत आहेत. त्यांनी सांगितलं त्याची क्वालिटी रश्याची कशी आहे काय, आपण पण पाहणार आहोत रश्याची क्वालिटी कशी आहे, त्याची क्वांटिटी कशी पद्धतीने दिली जाते आणि त्याची प्राइस वगैरे किती असणार आहे, सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यांचं किचन आता आपण पाहिलं, आता पाहूया त्यांच्या जेवणाची क्वालिटी. ग्राहकाकडून तर तुम्ही ऐकलेच, पण आता आपण त्यांची थाळी टेस्ट करणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर जेवण करायचं असेल तर तुम्ही अशा या हॉटेलला व्हिजिट करा. इकडे एकदा या. इथं तुम्ही जर बघितलं तर अनलिमिटेड रश्श्यामध्ये हे मटण दिलं जातं की तुम्हाला पाहिजे तेवढं. हे पहा, रश्श्याची क्वालिटी जर तुम्ही पाहितली तर तरीवाला असा रस्सा दिसतोय आणि एकदम घट्ट, याला कुठंही पातळपणा दिसत नाही. तर अशा पद्धतीने हे हॉटेल अशोकाचं कंदुरी मटण, तर नक्कीच तुम्ही इथं व्हिजिट करा. आता पाहूया आपण त्यांची थाळी टेस्ट करणार. तर सर, काय सांगता, कुठून आला होतात आपण, कसं इथं जेवण वगैरे कसं भेटतं?
आज असंच रविवार असल्यामुळे मित्र कंपनीसोबत प्लॅन ठरला.
हा हा
जवळच गाव आहे चराटा नावाचं आमचं.
हा हा
मित्रासोबत कंपनीसोबत प्लॅन ठरल्यामुळे मग आलो सर्वजण.
हा हा
नवीनच चालू आहे, झालंय, पण छान आहे. जेवणाची क्वालिटी उत्तम आहे.
बर बर
मसाला वगैरे व्यवस्थित चांगल्या प्रमाणात वापरतात. चांगल्या क्वालिटीचं जेवण आहे आणि आवडलं सर्वांना. 10-12 जण आल्यामुळे सगळ्यांना जेवण आवडलं. छान जेवण आहे.
बर, आपण काय घेतलं होतं जेवणात?
मागे शेवगा मसाला घेतला होता.
व्हेज मध्ये?
व्हेज मध्ये.
बर.
मी नॉनव्हेज खात नाही, बाकी सगळे मित्र कंपनी नॉनव्हेज वाले.
पण आले होते सगळ्या सोबत आपलं?
हो, सर्वांसोबत, मित्र कंपनीमुळे सर्वांसोबत आलो होतो. पण जेवण छान, जेवणाची क्वालिटी छान आहे. फॅमिली सोबत यायला पण काही हरकत नाही. जास्त मसाला नाही, काही नाही तर.
सर्व्हिस वगैरे व्यवस्थित भेटली ना?
छान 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 आहे.
तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहितलं की व्हेजवाल्यांसाठी पण इथं जेवण भेटतं. आता आपण ग्राहकाच्या तोंडून त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या की कसं जेवण वगैरे भेटतं. तुम्ही जर बीड शहराजवळ जर असताल तर नक्कीच या हॉटेलला व्हिजिट करा. काय सांगता सर, की आता समजा बाहेरच्या हॉटेलमध्ये आणि ह्या हॉटेलमध्ये काय डिफरन्स वाटला तुम्हाला जेवणामध्ये?
नाही, मसाल्याचा फरक आहे. जो मसाला आपल्याकडचा मसाला आहे, तो बाहेर इतर ठिकाणी मसाला तसा खायला मिळत नाही.
हा हा
आणि त्याप्रमाणे क्वालिटीचं जेवण पण नसतं. चांगलं नवीन चालू झालंय, पण जेवणाची क्वालिटी छान आहे.
नवीनच्या तुलनेमध्ये बर.
जेवणाची क्वालिटी छान.
तर असे ह्या ग्राहकाच्या प्रतिक्रिया होत्या. तुम्ही नक्कीच या हॉटेलला व्हिजिट करू शकता. अशोका हॉटेलचे ओनर आहे तिथं, त्यांना आपण विचारूया सविस्तर माहिती त्यांच्याकडं. इथं जर बघितलं तुम्ही तर इथं मटन थाळी लावलेली, या थाळीची प्राइस किती आणि या मटन थाळीमध्ये काय काय दिलं जातं. तर काय सांगता सर की आपल्याकडे ही जी मटन थाळी आहे याची किंमत कशी काय?
या ठिकाणी मी हॉटेल श्री अशोकाचा सर्वेसर्वा श्री कातखडे. आमच्या हॉटेलची खासियत आहे की आमच्याकडं उकडमध्ये या ठिकाणी 6 ते 7 पीस मिळतात. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला सूप पण मिळतं. त्याच्यानंतर एक प्लेट भरून पूर्ण एक व्यक्ती जेवढा शर्वा खाईन तेवढा शर्वा आपल्याला या ठिकाणी दिला जातो. त्याचबरोबर या ठिकाणी ही भाकर आहे आपल्या घरच्यासारखी भाकर, आपण या ठिकाणी अनलिमिटेड खाऊ शकता, किती पण भाकरी खाऊ शकता. त्याचबरोबर यानंतर एक वाटी सर्वांना राईस दिला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी आपली थाळीची किंमत आहे फक्त 250 रुपये. आणि सकाळी हॉटेल आपले या ठिकाणी जेवणासाठी 11 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत चालू राहते. त्याचबरोबर आपल्या हॉटेलला आपले जे काही कामगार आहेत हे सकाळी 9 वाजल्यापासून ते रात्रीच्या 11 वाजेपर्यंत सर्वजण मेहनत घेतात. आणि हॉटेल जर आपल्याला चालवायचं असेल तर या ठिकाणी आपले कामगार असतील, त्याचबरोबर काही महिला असतील, हे बऱ्याचशा गोष्टी यांच्यावर पण डिपेंड असतात. प्रत्येक कस्टमरची या ठिकाणी सोय कशी होईल हेच आम्ही या ठिकाणी पाहतो की कस्टमरची गैरसोय होऊ नये, त्यांना जेवण चांगलं मिळावं. त्याचबरोबर काही गोष्टी जर कमी जास्त झाल्या तर आम्ही त्यांना विचारतो काय कमी आहे, काय जास्त आहे. आणि आमचं हॉटेल फक्त या ठिकाणी आज 8च दिवस झालेले आहेत सुरू झालेले.
8 दिवसामध्ये एवढा प्रतिसाद?
8 दिवसामध्ये या ठिकाणी आपले रोज दोन बकरे जात आहेत.
दोन बकरे?
दोन बकरे.
प्युअर गावरान?
प्युअर गावरान आणि खेड्यामधले बकरे असतात. बाजारामध्ये जाऊन आपण एकही बकरं खरेदी करीत नाही.
म्हणजे शेतकऱ्यांकडून?
शेतकऱ्याकडून डायरेक्ट बकरे आणले जातात.
बर बर
आणि आपल्या आपल्या हॉटेलला जो काही प्रतिसाद आहे त्या प्रतिसादाला आम्ही या ठिकाणी तडा कधीही जाऊ देणार नाही.
म्हणजे जशी क्वालिटी शेवट तर तशी
आजची जी क्वालिटी आहे, 10 दिवसात आज जी काय आपल्याला प्रतिसाद मिळाला आहे यामध्ये तुम्हाला कोणताही आम्ही या ठिकाणी बदल होऊ दिला जाणार नाही.
बर, तर
क्वालिटीच्या बाबतीमध्ये असेल, बाकी कस्टमरच्या काही सोयी सुविधा असतील, यामध्ये कधीही कमी जास्त होऊ दिलं जाणार नाही. जे आज आहे हेच तुम्हाला भविष्यामध्ये दिलं जाईल.
बर, आता बरेचसे समजा आता आपण बघितलं बीड जिल्ह्यामध्ये कंदुरी मटणाचे हॉटेल झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी कंदुरी मटण, जे बोकडाचं मटण भेटतं.
बरोबर.
बरं, तुमच्याकडेच का बरं यावं की हे मटण खाण्यासाठी ग्राहकांनी?
आता बऱ्याचशा ठिकाणी काय केलं जातं की मटनचे जे पीस आहेत ते शर्व्यामध्ये दिले जातात. परंतु आमच्याकडे काय थोडी वेगळी खासियत आहे. आमच्याकडं उकड ही आपल्याला अशी वेगळी दिली जाते. त्यामुळे त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये जो काही बदल आहे तो हा बदल आहे की आम्ही रश्श्यामध्ये पीस देत नाही, आम्ही उकडमध्ये पीस देतो.
म्हणजे असे दिल्याच्या नंतर चव राहते आणि यामध्ये
चव राहते आणि याला काय राहतं की क्वालिटी जी आहे, आपण जे शिजवलेलं मटण असतं ते पूर्ण यामध्ये अर्क उतरलेला असतो आणि हेच जर मटण आपण रश्श्यामध्ये टाकलं तर ह्याचा अर्क कमी होऊन जातो.
हा, हा, हा. त्याच्यामुळे ही क्वालिटी
ही क्वालिटी आपण कंटिन्यू ठेवणार आहे.
आणि ह्याच्यामुळे तुमच्याकडे लोकांनी बर बर आता
लोकांचा ओढा भरपूर आहे. आजच्या दिवसापर्यंत 25 ते 50 टेबल असे आहेत की ज्या दिवशी आपल्या हॉटेलचं उद्घाटन झालं त्या दिवसापासून आज कंटिन्यू जेवण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.
म्हणजे भरपूर लोकांची गर्दी आहे इथं.
खूप गर्दी आहे.
आता आम्ही सध्या सुरुवातीला बघितलं, बाहेर गाड्या तुमच्या हॉटेलच्या बाहेर लागलेल्या होत्या.
बरोबर आहे.
आणि काही कस्टमर इकडे वेटिंग करत बसलेले होते.
15 जणांचा टेबल आज सकाळीच या ठिकाणी झालेला आहे.
15 लोक वाट बघत होते जेवणाची आणि तुमचं तिकडे मटण शिजत होतं.
हो. हो, हो, हो.
बाहेर हॉटेलमध्ये बऱ्याच ठिकाणी काय होतं, लोक गेल्याच्या नंतर नाही म्हणलं की गिराईक जात.
नाही, आम्ही एकही कस्टमर वापस जाऊ देत नाही. त्यांना 10 मिनिटं बसायला लावणार, त्यांना जे पाहिजे तेच दिलं जाणार.
बर, आता कसं असतंय सर, कंदुरी मटण म्हणलं की आपल्या गावाकडच्या सारखी पद्धत तुमच्या तिथं बाहेर दिसली, शिस्ताने वगैरे, तरी पण ह्या रश्श्याबद्दल काय सांगता की हा जो रस्सा आहे या रश्श्याबद्दल काय सांगता आणि कसा बनवला जातो?
या ठिकाणी आपण जे आपल्या हॉटेल अशोकाचा शर्वा बनवला जातो तो अशा प्रकारे या ठिकाणी बनवलेला असतो. आणि या शर्व्यामध्ये सुरुवातीला आपण काय करतो, लसण, कांदा फ्राय करून घेतो. त्याचबरोबर लसण, अद्रक, कोथिंबीर, पुदिना अशा मसाल्याच्या ज्या काही गोष्टी आहेत, हा घरगुती मसाला आहे आपला घरचा. आणि या घरगुती मसाल्यामध्ये पूर्ण आपण फ्राय करताना हॉटेलला आपल्या कस्टमरसाठी मसाला वापरत असताना एकदम हिशोबाने वापरतो. कस्टमरला तो तेज पण लागू नये आणि एकदम भाजी गार पण लागू नये, अशा प्रकारे या ठिकाणी आपल्या हॉटेलचा शर्वा तयार केला जातो. हा शर्वा तयार करत असताना या ठिकाणी सर्व मसाले एकत्र करून त्याच्यामध्ये येसूर असेल, घरगुती येसूर आहे आपला, हा काही विकतचा येसूर नाही. येसूर असेल, चटणी असेल, मसाला असेल, बाकी खडे मसाले असतील, हे आपण या ठिकाणी तयार करून एकत्र भाजीमध्ये मसाल्यामध्ये फ्राय करून त्या ठिकाणी भाजी बनवल्या जाते. हा आपला हॉटेल अशोकाचा शर्वा आहे. या ठिकाणी आपणा सर्वांना एक विनंती आहे की आमच्या हॉटेल अशोकाला आपण अवश्य एक वेळा भेट द्या आणि आल्याच्या नंतर या ठिकाणी आमच्या हॉटेलची जी काही क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे, ही आपण या ठिकाणी सर्वांनी आल्याच्या नंतर आम्हाला सांगायची आहे. त्याचबरोबर काही जणांचे या ठिकाणी मित्र परिवार असेल, ते जर सर्व जेवून गेले असतील तर ते या ठिकाणी आपणास अवश्य सांगतील. या ठिकाणी हॉटेल अशोकाची ही आपली मटण थाळी आहे आणि या मटण थाळीची किंमत फक्त 250 रुपये आहे. 250 रुपयामध्ये आपण या ठिकाणी भाकरी अनलिमिटेड मिळतील. या ठिकाणी जेवणाची जी काही आपली सुविधा आहे ही आपली या ठिकाणी अनलिमिटेड केली जाईल. आमच्या हॉटेलचा ॲड्रेस आहे पाठक मंगल कार्यालयासमोर, नगर रोड, बीड.
तर मित्रांनो, आता आपण या हॉटेलची जी अशोकाची थाळी आहे, सरांनी आपल्याला सांगितलं की कशा पद्धतीने त्यांच्या हॉटेलमध्ये ही थाळी म्हणजे भेटतीये, ह्याची किंमत वगैरे संपूर्ण सांगितलेली आहे. तर आता आपण ही हॉटेलची जी थाळी आहे टेस्ट करणार आहोत. सर माझ्यासोबत बसलेले आहेत, जे की या हॉटेलचे ओनर आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे जर तुम्ही जर पाहिलं, जवळून दाखवा एकदा, तर हे जे मटण आहे नळीमध्ये तुम्हाला दिसतंय आणि ह्या मटणाची क्वालिटी त्यांनी सांगितल्याप्रमाणे आहे का आपण पाहणार आहोत. हे जे मटण आहे, शर्वा, ह्या मटणाचा जो सूप आहे हे अलग दिलं जातं आणि ही मटणाची उकड अलग दिली जाते. यामध्ये थोडी टेस्ट अलग असते. त्यांनी सांगितलं की ह्यामध्ये जर हे रसा दिला तर ह्याचा चोथा होतो आणि असं जर अलग दिलं तर खाण्याला थोडा इंटरेस्ट येतो. तर आता आपण ही थाळी टेस्ट करणार आहोत. ह्यांचा जर तुम्ही जर शर्वा बघितला, सरांनी सांगितल्याप्रमाणे हे शर्वा बघा मित्रांनो, काय क्वालिटी शर्वामध्ये हे बघा, प्युअर ह्या ज्या म्हणजे मटणाच्या सूपमध्ये हे शर्वा तयार केला जातो.
तयार केलेलं.
तर हा शर्वा आता आपण टेस्ट करणार आहोत. ही जी बाजरीची भाकर आहे बघा, घरच्या प्रमाणे ही बाजरीची भाकर आहे. तर 250 रुपयामध्ये ह्या बाजरीच्या भाकरी तुम्ही किती खाऊ शकता, रसा किती खाऊ शकता, फक्त ह्याचं लिमिट आहे, फक्त मटणाचं लिमिट आहे. बाकीच्या तुम्ही गोष्टी किती मागू शकता. तर आता आपण टेस्ट करणार आहोत, तर घ्या. तर अशा प्रकारे गावरान पद्धतीने तुम्ही असं हे मटण खाऊ शकता. असं मस्त गावरान पद्धतीने, रांगड्या पद्धतीने ह्याचं बाजरीचा असा भाकरीचा असा काला करायचा आणि त्यावरती हे जे सूप म्हणजे मटणाचा जो शर्वा दिलेला आहे तो शर्वा असा टाकायचा आणि त्यासोबत दोन बॉईल पण दिलेले असतात सरांनी. आपलं एकदम लाजायचं नाही, काही नाही. जेवायला कसं असतंय, अशा रांगड्या पद्धतीने जर मटणाचं जेवण जर तुम्ही केलं तरच त्याची मजा असते आणि तुम्ही जर असं लावून जर खाल्लं तर ती मजा तुम्हाला म्हणजे कळणार नाही. त्यासाठी अशा पद्धतीने मटणाचा तुम्ही काला करायचा आणि त्यावरती असं जर लिंबू जर पिळून तुम्ही जर खाल्लं त्याची टेस्ट एकदम अलग प्रकारे तुम्हाला लागणार आहे. तर आपण पाहूया, बराच वेळ झाला आपण व्हिडिओ शूट करतोय. ह्याचा जो सुगंध आहे या हॉटेलमध्ये म्हणजे दरवळत आहे. आता आपल्याला दम निघत नाही. पाहूया यांची क्वालिटी त्यांनी सांगितल्याप्रमाणे आहे का. ग्राहकाचं आपण पाहिलं, ग्राहकांनी पण सांगितलं, पण ज्या वेळेस आपण इथली टेस्ट करतो त्याच वेळेस आपण सांगत असतो की खरंच हॉटेलची क्वालिटी असते. तर पाहूया.
छोटू, खाना खाय काय?
एक नंबर. मित्रांनो, बऱ्याच ग्राहकांनी सांगितलं, पहिला घास खाल्ल्याच्या नंतरच मला तुम्हाला एक सांगायला आवडेल की तुम्ही जर बीड शहरामध्ये जर असताल, बीड शहरामध्ये आलात, तुम्हाला एखादं नॉनव्हेज प्रेमी आहे, त्यांना नॉनव्हेज खायचंय, तर चांगलं हॉटेल कुठे आहे? तर हॉटेल अशोका, जे की पाठक मंगल कार्यालयाच्या समोरच आहे, बीड नगर रोडवरती. तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून जर येत असताल बीड रोडवरून सराटा फाट्याच्या थोडं पुढे आल्याच्या नंतर हे हॉटेल आहे आणि या हॉटेलवर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा आणि इथलं जेवणाची टेस्ट घ्या. हे हॉटेल बंद कधी असते सर? समजा म्हणजे संध्याकाळी 11 वाजता.
संध्याकाळी 11 वाजता.
आणि सकाळी किती सुरू?
11ला सुरू.
सकाळी 11 वाजता तुम्हाला या जेवणाची म्हणजे मेजवानी भेटणार आहे 11च्या नंतर आणि संध्याकाळी 11 वाजेपर्यंत हे हॉटेल सुरू असतं. आणि विशेष म्हणजे एकादशीला हे हॉटेल बंद असतं. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे या जे मटणाची टेस्ट आहे आपण पाहणार आहोत. मित्रांनो पहा, थोडं जवळून दाखवा. हे नळीचा पीस आलेला आहे. तर नळीचा पीस म्हणजे मटण प्रेमीसाठी एकदम म्हणजे आवडीचा पीस असतो. माझ्या पण आवडीचा आहे. आपण पाहूया. हे असं बघा मित्रांनो, एक नंबर पीस आहे.
ह्याला म्हणायचं कंदुरी मटण. सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे खरंच मी बऱ्याचशा हॉटेलला व्हिजिट करतो, हॉटेलची आपण जाहिरात करत असतो, त्या ठिकाणी हे असं सूप मध्ये दिलेलं असतं. त्याची क्वालिटी आणि ह्याची क्वालिटी थोडी अलग लागते.
बरोबर.
एकच नंबर. आणि मित्रांनो, पीस पहा की सगळ्या प्रकारचे पीस तुम्हाला, जसं कलेजी असन, नळीचा पीस असन, संपूर्ण पीस तुम्हाला भेटतात, कुठल्याही म्हणजे अशी अडचण नाहीये. तर अशा पद्धतीने हॉटेल अशोकाचं जेवण आहे. नक्कीच तुम्ही या हॉटेलला व्हिजिट करा. आता आम्ही जेवण करतो आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा हॉटेलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि नॉनव्हेज प्रेमीपर्यंत हा हॉटेलचा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि नक्कीच हॉटेल अशोकाला व्हिजिट करा. थांबूया.